मुलाने फक्त सांगितलं आम्हाला एकदा की मी तुम्हाला सांभाळू शकत नाही, तुम्ही कुठेही तुमची सोय करा, कुठेही जा, कुठेही राहा.
मुलगा आहे पण सुनेचं नाही जमत घरामध्ये. रोज वादावादी करण्यापेक्षा लांब राहिलेलं बरं. नाही येत मला भेटायला.
मुलगा एकुलता एकच होता, तो वारला.
बरं.
त्याला दोन मुलं आहेत. ते सुनबाई तळेगावची, तळेगावला राहते. आता ती म्हणली तुझा मुलगा गेला, तुझा.
सगळे आहेत, मग ते सांभाळत नाहीत. आजी आजोबांचं हक्काचं घर ही कन्सेप्ट कशी आली?
ह्याची बीजं माझ्यामध्ये रुजवली माझ्या वडिलांनी. ती अशा अर्थाने जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा वडील आम्हाला जेव्हा सायकलवर फिरवायचे तर वडिलांच्या पिशवीमध्ये सायकलच्या हँडलला आहे ना बिस्किटं असायची. वडील नेहमी बिस्किटं ठेवायचे आणि सिग्नलमध्ये अशी कोणी हात हे केलं तर वडील त्यांना बिस्किटं द्यायचे. की त्यांना आता वृद्ध घरातले आजी आजोबा ही एक आडगळ झालेली आहे आणि मग ती आडगळ नको.
आडगळ झाली.
आणि मग त्यांना काय तर मग कुठल्याही निमित्ताने त्यांना रस्त्यावर सोडून देणे किंवा घरातनं बाहेर काढणे किंवा त्यांना सांगणे की आता आम्ही तुम्हाला सांभाळत नाही, तुम्ही तुमचं बघा. इतका निष्ठुरपणा समाजामध्ये निर्माण झालेला आहे.